फायरिंग केल्यानंतर संध्याकाळपासून तर रात्रीपर्यंत पोलीस म्हणजे मुंबईचे पोलीस यांनी घराघरात घुसून जो अत्याचार केलेला आहे तो आता रात्री पण चालू आहे. अकरा जुलैला घटना घडली, बारा जुलैला सत्त्याण्णवला भारत बंद, तेरा तारखेला सर्व स्मशानभूमीत न्यायच्या सगळ्यांच्या बॉडीज. असं घडलं होतं की वस्ती एक एकवटली होती, दहाच्या दहा मैत्री झाली होती, कोणी त्यांच्या घरात घेऊन गेले नाही, सर्व पुतळ्याच्या इथे ठेवले होते. इथून डायरेक्ट स्मशानभूमीत गेले. तेरा तारखेला स्मशानभूमीत गेले. तेरा तारखेला रामदास आठवले मरस्तोड मार खाल्लेला वस्तीमध्ये, कारण की तो, तो तीन दिवस आलाच नव्हता. पण आम्हाला वाटलं तर मार खाल्ल्यानंतर काहीतरी अक्कल येईल, पण ते अजून बिघडलं आणि डायरेक्ट भाजपकडे गेलं. सत्त्याण्णवला राजकारण काय होतं इथे? सत्त्याण्णवला राज जुलै सत्त्याण्णवच्या आधी रामदास आठवलेचे काही लोक भाजपमध्ये गेलेले आहेत वस्तीतले, आणि त्यांनी मे सत्त्याण्णवला इथे मनोहर प्रमोद महाजनला आणलेला आहे. त्यांनी इथे भला मोठा बोर्ड लावलेला होता भाजपचा. हे सत्त्याण्णवची घटना घडल्यानंतर तो फौलादी बोर्ड रमाबाईनगरच्या लोकांनी तोडून टाकला, उखडून टाकला होता. आज वीस वर्षांनंतर काय परिस्थिती आहे? आज वीस वर्षानंतर तेच मारेकरी अभिवादन सभा घेत आहेत. ही शर्मेची बाब नाही का? माझा प्रश्न आहे रमाबाई नगरच्या लोकांचा, माझा लोकांशी माझा प्रश्न आहे. आपण उजळणी करतो आहोत, आपण अभिवादन करणार आहोत, भाषणं झाली, सगळं झालं, टाळेखाऊ भाषणं झाली, संभाजीने एक कहाणी पण सुनावली, गाणी पण झाली, पण आपण ती सभा रोखू शकतो का? रमाबाई नगरच्या लोकांना तेवढा हिंमत आहे का की त्यावेळेस जी लोक मारेकरी म्हणून पुढे आली होती तेच भारत शासन रामदास आठवले त्याच लोकांना घेऊन विनोद तावडेला घेऊन अभिवादन करतोय? हे कसं चालणार आहे? म्हणजे आपण करतोय काय आहोत? हे घडल्यानंतर पंधरा तारखेला दादा मला वस्तीमध्ये भेटले. दादा म्हटले काहीतरी करावं लागेल, काही करावं तर काय करावं लागेल. पंधरा दादा भेटले म्हणून आपण निश्चित काहीतरी करू. सोळा तारखेला म्हटलं आपण कोर्टात जाऊ. नंतर त्यावेळेस अधिवेशन चालू होतं, छगन भुजबळ सरकार बरखास्त झालं पाहिजे, सरकार बरखास्त झालं पाहिजे रोज बोंबलत होता. वस्तीने रडला पण होता आणि वस्तीने त्याला जवळ पण घेतला होता. गुंड आयोग नेमलं गेलं. रामदास आठवले मार खाल्ल्यामुळे वस्तीच्या लोकांनी त्याला मारलं असल्यामुळे त्याने त्या आयोगावरती बहिष्कार टाकला होता. दुसरा एक नेता जो आपला वकील नेता आहे, त्याची वकिली फक्त आंबेडकर भवन तुटलं तेव्हाच कामी पडलेली आहे, तेव्हा त्यांनी कोर्ट घातलेला आहे, त्यांनी ते डोळे झाकून टाकले होते. अशा अवस्थेमध्ये दादानी आम्ही जी समिती स्थापन केली होती आणि त्याला भरपूर प्रतिसाद लोकल लोकांनी द्यायला लागले. मग म्हणजे शहीद झाले त्याचे नातेवाईक, जे जखमी होते ती लोक, आणि त्या समितीच्या पुढे मग आम्ही गुंड आयोगाच्या पुढे जवळजवळ दीडशे ॲफिडेविट दिले होते.
आणि एका वर्षातच त्याचा निकाल आलाय. वर्षात निकाल काय आला त्याचा की गोळीबार करण्याची काही आवश्यकता नव्हती, हे दंगल सदृश परिस्थिती नव्हती आणि हा अत्यंत बेजबाबदारपणे केलेला गोळीबार आहे. आणि असा माणूस सरकारी नोकरीत राहायच्या लायकीचा नाही. अठ्ठ्याण्णवला निकाल आलेला आहे, नव्याण्णवला सरकार बदललेलं आहे. जो छगन भुजबळ रोज सरकार बरखास्त करा म्हणत होता, फासा लटका म्हणत होता, तो गृहमंत्री झालेला आहे. नंतरचे तेरा वर्ष तीच सरकार आहे काँग्रेस राष्ट्रवादीची आणि त्यातल्या सहा सात वर्ष छगन भुजबळ गृहमंत्री आहे. काहीच झालं नाही. जसं छगन भुजबळने काही केलं नाही, छगन भुजबळ फंटरचे वस्तीमध्ये होते त्यांनी काही केलं नाही. मैताच्या टाळूवर लोणी खाणे काय असतं ते आम्हाला रमाबाईनगरने दाखवलेलं आहे. शहीदांच्या नावाचे शहीद भवन उभं राहिलेलं आहे. तुम्ही जर आज कोणी जा त्या शहीद भवन समोरून, हे असे मोठे फोटो लावले शहीदांचे आणि त्याच्या समोर डिस्को लाइटिंग लावलेली आहे चमकणाऱ्या, जणू त्यांना फायदा झाला शहीद झाले ते. ही सगळी लढाई आम्ही नेटाने लढलो आहोत. फक्त वस्तीच्या लोकांनी साथ दिली, राज्यभरात लोकांनी साथ दिली. रमाबाई आंबेडकर नगरची लढाई लढत लढत असतानाच दोन हजार सहाला खैरलांजी घडलेलं आहे. एक मोठं स्वरूप त्याने ठरलंय. श्यामदादा आम्ही बाहेर पडलो, सुनील ढवळे आमच्या सोबत होता, आम्ही सर्व राज्यभर पिंजून काढलं आणि एक छानशी संघटना शीतल साठे, सचिन माळी यांच्या साक्षी, यांच्या डाफळ्या साक्षीने समग्र आमच्या सोबत होता. एक छानशी संघटना रिपब्लिकन पॅन्थर्स जातीयांचा चळवळ ही जन्माला घातली. ती संघटना या समितीचा भाग होती. आज ती संघटना कशा कशा भाग आहे ते त्यांचं त्यांनाच माहित नसेल. अत्यंत वाईट आहे. आपल्याला पुन्हा ती संघटना निर्माण करावी लागेल. आणि महत्वाचं म्हणजे जी डिसिजनची केस आहे, विटंबनाची केस आहे, जी विटंबना लाग-, गुन्हा लागला होता, म्हणजे सकाळी सहा, सहा वाजता काहीतरी गुन्हा तो झालेला आहे आणि नऊ आठ वाजता कातळकरने ते एफ आय आर फाडलेलं आहे. ती गुन्हा गुन्हा फक्त विटंबनेचा होता. नंतर त्याचा जो आयो इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर त्याने तो विटंबनाच्या गुन्ह्यासोबत रायाचे गुन्हे लावले. दादा, अत्यंत गंभीर बाब माझ्या लक्षात आलेली आहे. त्यात एक कलम तर असं आहे, महिलांची छेडछाड. म्हणजे कोणी महिलांची छेडछाड केली होती? म्हणजे त्यांना सगळ्या आपल्या लोकांना असं गुंतवायचं होतं की यांनी पोलीस महिला छेडछाड केली वगैरे, म्हणून तो विटंबनाचा गुन्हा राहिला बाजूला आणि दंगलच्या गुन्ह्यावर लक्ष केंद्रित केलं गेलं आणि विटंबना राहिली बाजूला. मग त्या पिरियडमध्ये छगन भुजबळनी मला करायला लावलं असं म्हणून ज्या राजेंद्र अगरवाल उर्फ राजेंद्र गुप्ता यांनी ते यांनी ते केलं होतं, त्याचं नाव कुठे आलं ना, तो नंतर म्हटलं असं काय आमची भेट गाठभेट झाली नाही. पण छगन भुजबळ गृहमंत्री झाल्यानंतर नव्याण्णवला त्यांनी सर्वात पहिलं दोन हजारला बाळ ठाकरेला आत टाकलेलं आहे. पण छगन भुजबळ असं वाटलं नाही की माझं नाव खोटं यांनी सांगितलं होतं, याला आत टाकावं म्हणजे खरा गुन्हेगार तरी सापडेल. विटंबनाची केस आहे तशीच आहे. मला माझी या सभागृहात नम्र नम्र विनंती आहे की विटंबनाची केस जी आहे त्याचा पुनर्तपास आपण करू शकतो का आणि तो केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
मग त्यासाठी तुम्ही सर्वांनी या समितीचा भाग झाला पाहिजे. ही समिती आपल्याला वाढवावं लागेल. विटंबना केसचा पुन्हा तपास व्हायलाच पाहिजे. आणि मर्डर करून त्याला दोन हजार नऊ साली लाईफ लागलेली आहे, तरी देखील त्यांनी हायकोर्टात म्हणजे पहिली केस आहे, शिवडी कोर्टात त्याला लाईफ लागली, आर्थर जेलमध्ये रवानगी चाललेली आहे, रस्त्यात छाती दुखू लागलं, केएमला ऍडमिट झाला, रात्रीच हंगामी बेल अप्लाय केलं त्याने, रात्री त्याला बेल भेटली नाही, दहा दिवसांनी त्याला रितसर बेल भेटलेली आहे आणि तो आज आजतागायत बाहेर आहे. या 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 केसचं आपण काय करायचंय, तर मला तुम्हाला सांगायचंय, सर्वांनी या समितीत सहभाग करावा जास्तीत जास्त आणि ती केस जी चालली आहे त्यात आपण कसं इंटरव्ह्यू करू शकतो ते आपण बघावं. एवढंच बोलून मी इथे थांबतो. जय भीम.